हा हा हेयोपादेय विवेक म्हणजे आपलं आत्मानात्म विचारात वेगवेगळे विवेक सांगितलेले आहेत. म्हणजे एकतर आत्मानात्म विवेक हा पहिला आला त्यात, म्हणजे आत्म काय अनात्म काय. नंतर नित्य काय अनित्य काय, हा नित्यानित्य विवेक झाला. तसा हा हेयोपादेय विवेक आहे. हेय म्हणजे टाकायचं काय आणि उपादेय म्हणजे घ्यायचं काय. तर श्रीपाद श्रीवल्लभ स्तोत्रामध्ये म्हणजे सुरुवातच आहे भावग्राह्य क्लेशहारीन सुकीर्ते, आणि तिसऱ्या ह्याच्यात पण मागितले पापम तापम व्याधी माधीमचे दैन्यम भीतीम क्लेशम तम हराशुत्व धन्यम. तर ते क्लेश जावे ही मुख्य प्रार्थना आहे. ते क्लेश हे हेय आहे, ते म्हणजे टाकण्याची गोष्ट आहे. क्लेशचा अर्थ काय की जे आपल्याला परमात्म्यापासून, परमात्मा तत्वापासून लांब नेतं त्याला क्लेश म्हटलेलं आहे. क्लेश आपण व्यवहारात नुसतं त्रास म्हणतो ते नुसतं नाही, जे काही आपल्याला ईश्वरापासून वेगळं नेतं. मग व्यावहारिक पण आनंद जो आहे तो पण एका प्रकारचा क्लेश आहे. म्हणून 5 क्लेश सांगितलेले आहेत. अज्ञान हा पहिला क्लेश आहे, त्यांनी हे बाकीचे क्लेश तयार झालेत. नंतर अस्मिता म्हणजे मी आणि मी असणं, याला अस्मिता. त्याच्यानंतर राग आणि द्वेष म्हणजे आपल्याला जे व्यावहारिक गोष्टीत प्रेम वाटतं, आपले जे सगळे संबंधी आहेत त्यांच्याबद्दल असेल किंवा आपल्याला अनुकूल आहेत त्या व्यक्ती वस्तू याच्याबद्दल प्रेम, तो राग झाला, तो एक क्लेश आहे. आणि द्वेष आपल्या मनाविरुद्ध घडलं त्यांच्याबद्दल द्वेष, आपल्याला आवडत नाही त्या पदार्थांबद्दल द्वेष हा. आणि शेवटचा तो अभिनिवेश. अभिनिवेश म्हणजे अस्मितेचा पुढचा भाग आहे, म्हणजे मी आहे आणि मी कायम राहावं ही अभिनिवेश झाला. मी कायम राहावं आणि मी बरोबर माझं जे आहे ते कायम राहावं. तर हे क्लेश जे गेले पाहिजे ते झालं हेय. आणि उप आदेय म्हणजे जे घ्यायचं आहे, मागून घ्यायला पाहिजे जे, ते धर्मे प्रीतीम सन्मतीम देवभक्तीम सत्संगाप्तीम देही भुक्तीम च मुक्तीम. आणि त्यात भुक्तीम पण सुरुवातीला नाही मागितले, म्हणजे धर्माबद्दल प्रीती उत्पन्न झाली, मग सन्मती मिळाली, धर्मे प्रीतीम सन्मतीम देवभक्ती मिळाली, त्याच्या योगाने गुरूंची प्राप्ती झाली, गुरु भेटले, सत्संग मिळाला. सत्संग म्हणजे त्यांचं शारीरिक ते राहतात तिथलाही आणि त्यांच्या मुख्य म्हणजे त्यांच्या वचनांचा किंवा त्याचा संघ. हे सगळं झाल्यावर जी बुद्धी शुद्ध आहे ती बुद्धी जे भोग मागेल तेच, म्हणजे फक्त सात्विक भोग मागितलेले आहेत. महाराजांनी वेगळ्या एका ह्याच्यात ते सांगितलंय की ते भोग मागितलेत म्हणजे कोणते, ते सात्विक भोग आहेत. आणि मग मुक्ती आणि मग भावाशक्ती. मग हे जे सगळं आहे ते हेय आहे, पण हे पण एकानंतर एक आहे. म्हणजे धर्म जरी मागितला, धर्म हा म्हणजे धर्मा परमहंस जे आहेत किंवा भावासक्तीला पोचलेत ते धर्माच्याही पलीकडे गेलेले आहेत. पण तरीही लोकसंग्रहाकरता ते भगवान सांगतात गीतेत की मला काहीही कर्तव्य उरली नाही तरी लोकसंग्रहाकरता मी सगळी कर्तव्य करतो. तर ते म्हणून हे सगळं जे आहे ते उपादेय आहे. हे सगळं आपल्याकडनं घडलं पाहिजे.